नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नवीन शाळेची जाहिरात आलेली मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशली बघू शकता. अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. Shri Shivaji Night High School and Junior College, Seva Sadan Chowk, C A road, Khadan, Nagpur. बघा मित्रांनो, नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो. अल्पसंख्याक शाळा माध्यमिक बघू शकता, यामध्ये उर्दू प्लस हिंदी मित्रांनो, दोन्ही पण आहे, उर्दू आणि हिंदी प्लस. अर्धवेळ कार्यभार शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी पदाचे नावसुद्धा आपल्याला दिलेलं आहे. बघा शिक्षण सेवक आहे मित्रांनो, शारीरिक शिक्षणासाठी मित्रांनो नववी ते दहावीसाठी. बघा रिक्त पदाचे कारण काय, संच मान्यतेनुसार मान्यता रिक्त पद आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता आहे बी ए किंवा M A B P Ed शारीरिक शिक्षण आणि शहर आहे संच मान्यतेनुसार. त्याच्यानंतर बघा शिक्षण सेवकाचं गणितासाठी मित्रांनो बघू शकता, वर्ग नववी ते दहावीसाठी गणित सब्जेक्टसाठी संच मान्यतेनुसार रिक्त पद आहे मित्रांनो. B S C B Ed गणित आणि शहरामधील बघा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेलं पद आहे मित्रांनो. तर बघा एक चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याच प्रकारे टी ई टीचं किंवा सी ई टीचा उल्लेख नाही आहे मित्रांनो. नऊ ते दहासाठी मित्रांनो सी ई टी तुम्हाला सी ई टी किंवा सॉरी मित्रांनो टी ई टी किंवा सी टी ई टी लागत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा शिक्षण सेवक आहे नववी ते दहावीकरिता, हे सुद्धा संच मान्यतेनुसार रिक्त झालेलं पद आहे मित्रांनो. B S C B Ed विज्ञान लागतो मित्रांनो, हे सुद्धा पद रिक्त होण्याचं कारण सेवानिवृत्तीमुळं. त्यानंतर बघा शिक्षण सेवक सहा ते आठसाठी मित्रांनो संच मान्यतेनुसार रिक्त पद दोन आहे मित्रांनो. बघा बी ए डी एड किंवा बी एड लागतं मित्रांनो. सी टी एट तुम्हाला या ठिकाणी एक आणि दोन पेपर दोन लागेल मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. कारण की मित्रांनो दोन जागा आहे सहा ते आठसाठी, तुम्हाला पेपर एक दोन यांनी सांगितलेलं मित्रांनो, तुम्हाला सी टेट किंवा टी टी लागणं आवश्यक आहे. हे सुद्धा पद सेवानिवृत्तीमुळं रिक्त आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मानधन वेतन वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह तीस जु जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयीन मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं मित्रांनो स्वखर्चाने. बघा मित्रांनो सात जुलैला तुम्हाला सॉरी मित्रांनो तीस जुलैला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो, साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत मित्रांनो, सहा तीस ते नऊ वाजेपर्यंत यावेळी तुम्हाला हजर राहायचं. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, माध्यमिक शिक्षण प्रसारक मंडळ, तांदळवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगावची मित्रांनो. बघा, माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज, तांदळवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगावची भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात खालील काही पदे भरायची मित्रांनो. बघू शकता, शेव शिक्षण सेवकाचं पद आहे, एम ए बी एड लागतं मित्रांनो, मराठी आणि भूगोल. पदाची संख्या एक आहे, खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. खुल्या वर्गासाठी मित्रांनो तुम्ही कोणत्या कॅटेगरी असलं तरी त्या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, तरी व इच्छुक उमेदवारांनी लेखी व तोंडी मुलाखतीसाठी विद्यालयात कार्यालयात दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी बारा वाजता अर्ज तसेच शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेच्या प्रमाणपत्राच्या मूळ व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने हजर राहावे. सेवायोजन कार्यालय जळगाव येथे नाव नोंदविलेल्या तसेच अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच सदरचे रिक्त पद हे मान्य शिक्षण अधिकारी, उपसंचालक, शिक्षण उपसंचालक, नाशिक विभाग, नाशिक यांच्या मान्यतेनुसार अधीन राहील. बघा मित्रांनो, तुमची लेखी आणि तोंडी दोन्ही होणार मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो ऑगस्ट तीन ऑगस्टला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो बारा वाजता. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, श्री भुवनेश्वर विद्या प्रसारक मंडळ, मनवेल परिसर, मनवेल, तालुका यावल, जिल्हा जळगावची मित्रांनो. भाषिक अल्पसंख्याक मित्रांनो ही सुद्धा. बघा, या ठिकाणी शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. शिक्षण सेवकाचं दिलेलं आहे बघा, B S C B Ed गणित गणित विषयासाठी एक जागा आहे आणि खुल्या वर्गासाठी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे शिक्षण सेवकाचे मित्रांनो, बघू शकता बी ए बी एड, तुम्हाला टी ई टी सेकंड paper उत्तीर्ण अनिवार्य आहे मित्रांनो या ठिकाणी. मराठी विषयासाठी मित्रांनो पदसंख्या एक एक खुल्या वर्गासाठी मित्रांनो. कोणत्याही कोणत्याही कॅटेगरीचे असला मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. शिक्षण सेवकाचा नेक्स्ट स्टेप बघू शकता, B S C B Ed, इथं विज्ञान बी ग्रुप, त्यानंतर जीवशास्त्र, रसायनशास्त्र यापैकी कोणतंही चालतं मित्रांनो. बघा, चांगली ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी कोणत्याच टी ई टी किंवा सी ई टी लागत नाही. पदसंख्या एक आहे, खुल्या वर्गासाठी जागा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा शिक्षण सेवक नेक्स्ट आहे H S C D Ed T E T first पहिला पेपर अनिवार्य आहे मित्रांनो. तुम्हाला एक जागा आहे खुल्या वर्गासाठी, म्हणजे कोणत्या कॅटेगरीचे असलं तरी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो.
गरजू पात्रधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हता मूळ प्रमाणपत्रासह सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजता श्री भुवनेश्वर विद्या प्रसारक मंडळ, मनवेल परिसर, मनवेल, तालुका यावल, जिल्हा जळगाव यांच्या कार्यालयात स्वखर्च उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. याच्यामध्ये दोन पोस्ट बघू शकता की त्यांना टी ई टी किंवा सी टी टीची गरज नाही. आणि दोन पोस्ट मित्रांनो, एकाला तुम्हाला टी ई टीचे सेकंड पेपर अनिवार्य आहे आणि एकाला फर्स्ट पेपर अनिवार्य आहे मित्रांनो. चांगल्या ऑपॉर्च्युनिटी बघू शकता. बघा मित्रांनो, नेक्स्ट आहे सिंधी अल्पभाषिक अनुदानित शाळेसाठी खालीलप्रमाणे काही जागा भरण्या बघू शकता. उपशिक्षकाचं पद B S C B Ed लागतं मित्रांनो, एक जागा आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कोणत्याच प्रकारे टी ई टी किंवा सी ई टीची उल्लेख केला नाही. अनुभवींना प्राधान्य, जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. इच्छुक उमेदवारांनी रविवारी दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता स्वहस्ताक्षरात अर्ज व मूळ कागदपत्रासह मुलाखतीसाठी हजर राहायचं मित्रांनो. इथं ॲड्रेससुद्धा दिले, झुलेलाल सिंधी एज्युकेशन सोसायटी संचालित आदर्श सिंधी हायस्कूल, संत कंवरराम नगर, जळगाव. चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, नेक्स्ट जाहिरात आहे श्री रवी किरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर जाहिरात मित्रांनो. बघा, भाषिक अल्पसंख्याक जाहिरात आहे. बघा, सत्तावीस तारखेला मुलाखत आहे नऊ ते बारा वाजता. बघा, या ठिकाणी श्रीनाथ प्रशाला, शांती नगर, सोला स्वागत नगर जवळ सोलापूर येथे सो तर तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, बघू शकता. या ठिकाणी पात्रता सुद्धा दिलेली आहे. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच बघू शकता जाहिराती. A T D, C T C, I C T, कारण भाऊ बी ए बी एड आहे मित्रांनो, बी पी एड सी, म्हणजे अशा भरपूर काही पद आहे मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. चांगले भरपूर पदं दिलेले मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. अशा नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.